हेमलता पाटील आहेत. काँग्रेसच्या कामगिरीबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. हेमलताजी, काँग्रेससाठी ही अतिशय चिंतेची बाब आहे की 3 निवडणुकांमध्ये सलग काँग्रेसची कामगिरी सुमार राहिली आणि आत्ता तर पाटी कोरी दिसते, म्हणजे जवळपास 0 आकडा अजूनही काँग्रेसने म्हणजे एकही अजून त्यांना लीड घेता आलेलं नाहीये. काँग्रेसला सातत्यानं दिल्लीमध्ये जे अपयश येत आहे, काय कारणं त्याची वाटतात तुम्हाला? हेमलता पाटील यांच्याशी मला वाटतं आपला संपर्क होऊ शकत नाही आहेत, काही तांत्रिक कारणास्तव त्यांच्याशी आपण संपर्क साधू शकत नाही. आपण त्यांच्याविषयी त्याविषयी बोलणारच आहोत, पण काँग्रेसच्या मुद्द्यावरच अभय सर, काँग्रेसनं सातत्यानं प्रयत्न केले दिल्ली निवडणुकीमध्ये, पण काँग्रेसला 15 वर्षापूर्वी त्यांची सत्ता होती आणि आता 12 वर्षापूर्वी त्यांची सत्ता, 2013 पर्यंत सत्ता होती, सलग 15 वर्ष सत्ता आणि त्यानंतर आता जवळपास सलग 12 वर्ष सत्तेबाहेर आणि त्यातही कामगिरी अशी की अतिशय लाजीरवाणी अशी कामगिरी.
नाही, मला वाटतं की काँग्रेसचा प्रॉब्लेम लोकसभा निवडणुकी आणि विधानसभा निवडणुकीत तुम्ही जर बघितलं तर विधानसभेत काँग्रेस जर स्पर्धकच नसेल तर स्वाभाविक मतदार जे आहेत, जेव्हा निवडणूक ध्रुवीकरणाकडे जाते, दोन पक्षांमध्ये ध्रुवीकरण होतं, तेव्हा त्यातला जो विकेस्ट लिंक असते त्यांना लोक डिस्कार्ड करतात. त्याच्यामुळे काँग्रेसला तिथे फरक पडतो. जी काँग्रेस इकडे 4% 5% मतं घेते विधानसभेला, तीच 17-18% लोकसभेला त्याच मतदार त्यांना कसे काय घेऊन जातात. तर हा जर फरक बघितला आपण तर स्पर्धेत नसल्याने जो काँग्रेसचा मतदार आहे तो विधानसभेला आपकडे जातो, तो लोकसभेला पुन्हा काँग्रेसकडे जातो. असा जो फ्लोटिंग वोटर अराउंड 14 ते 15% वोटर आहे जो विधानसभेला आणि लोकसभेला वेगळ्या पद्धतीने मतदान करतो. मग अशा वेळेस त्यांनी भूमिका काय घ्यायची हा प्रश्न मगाशी पण चर्चा आपण केली की काँग्रेसने तिकडे काय करायचं. जर त्या राज्यामध्ये काँग्रेसने जर त्यांना एकतर आघाडीत जावं लागेल, आघाडीत त्यांना राष्ट्रीय पक्ष म्हणून त्यांना सन्मानजनक हवी असते, पण त्या प्रादेशिक पक्षांना जर ते बॅगेज, एक्सिस बॅगेज म्हणून वाटत असतील तर त्यांनी काय करायचं, तिकडे ती निवडणूक सोडून द्यायची का, आपला आहे तर मतदानाचा टक्काही त्यांनी घालवायचा का? मग या द्विधा मनस्थितीमध्ये काँग्रेस गेली 25 वर्ष अडकली आहे. म्हणजे पचमढीच्या शिबिरांमधला आपल्याला ठराव आठवत असेल की त्यावेळेस स्वबळावर काँग्रेसने पूर्ण देशामध्ये लढावं अशा पद्धतीने ठराव त्यावेळेस घेतला होता, पण ते व्यावहारिकदृष्ट्या ते मतविभागणीचा जो फायदा होता तो भाजपला होतोय, त्यामुळे आपण या कॉमन ग्राउंडवर किमान लोकसभेला एकत्र यावं ही भूमिका घेतली आणि यावेळेस ती आघाडी बऱ्यापैकी लोकसभेला उभी राहिली आणि त्याचे परिणाम आपण बघितले. यावेळेस भाजपला स्वतःच्या बळावर बहुमतापर्यंत जाता आलं नाही. तर मला वाटतं की हा काँग्रेसचा द्विधा जी परिस्थिती आहे ती दिल्लीत सातत्याने जाणवते आणि काँग्रेसचा जो कोर वोटर होता तो पूर्णतः आपकडे शिफ्ट झालेला आहे 2013 नंतरचा. मग या परिस्थितीमध्ये काँग्रेसला तिथे पर्यायी पक्ष म्हणून जाताना कमीत कमी विधानसभा मतदारसंघ लढवावेत अशी भूमिका. अजूनही काँग्रेस 3 ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे आता त्या म्हणजे असे जे मतदारसंघ असे जे मतदारसंघ आहेत ते मतदारसंघ आयडेंटिफाय करून जरी आघाडी झाली नाही तर अनेक ठिकाणी प्रादेशिक पक्षांबरोबर स्ट्रॅटेजिक अलायन्स होते समविचारी पक्षांबरोबर, तर अशी भूमिका जर घेतली असती तर मला वाटतं की निकालांचं थोडं स्वरूप बदललं असतं.
थोडीशी धुकधुकी शिल्लक
अर्थात त्याच्यामुळे एकदम निकालावर परिणाम झाला असता का ते सांगता नाही येणार, कारण भाजप जर 50%च्या आसपास असेल, जर एखाद्या पक्षाने 50%पेक्षा मतं जर जास्त घेतली, जशी आपनी मागच्या दोन निवडणुकांमध्ये घेतली, त्यावेळेस सगळे मतं एकत्र जरी आली तरी तसा काही फरक पडत नाही.
अगदी
पण अशा निवडणुका ज्यावेळेस चुरशीच्या होतात तेव्हा तुमची भूमिका निर्णायक ठरते आणि अशा वेळेस तुम्हाला मोठा भाऊ म्हणून किंवा राष्ट्रीय राजकारणातला प्रमुख पक्ष म्हणून काही समन्वयाची भूमिका घ्यावी लागते. ती भूमिका घेण्याकडे यावेळेस कल दिसला नाही काँग्रेसचा, ही वस्तुस्थिती.
हेमलता पाटलांकडे मी जाणार आहे, पण त्यापूर्वी अजून एक प्रश्न तुम्हाला अभय सर, की काँग्रेसच्या बाबतीत एक मुद्दा असा मांडला जातो की काँग्रेस म्हणजे उत्तर प्रदेशात आपण तेच पाहिलं, पंजाबमध्ये तेच पाहिलं किंवा आता दिल्लीमध्ये काँग्रेस स्वतः जिंकण्यापेक्षा भाजपला हरवण्यावर तशी रणनीती आखते का, म्हणजे जाणीवपूर्वक हे केलं जातंय का? म्हणजे आता जर त्यांनी इथे पहिल्या टप्प्यापासून जर जोर मारला असता तर भाजप आपची मतं थोडीशी काँग्रेसमुळे घटली असती आणि तसं होऊ नये, भाजपला त्याचा फायदा होऊ नये म्हणून काँग्रेस मागे राहिली आहे. तोच मुद्दा सपा आणि काँग्रेस उत्तर प्रदेशच्या बाबतीत म्हणता येईल किंवा पंजाबमध्ये सुद्धा आप आणि काँग्रेसची अशाच पद्धतीने रणनीती आखली गेली का, असं एक बोललं जात होतं. यात तथ्य वाटतं तुम्हाला?
मग उत्तर प्रदेशामध्ये त्यांनी व्यवस्थित या लोकसभेच्या वेळेस जर बघितलं आपण तर एक आघाडी म्हणून त्यांनी एक व्यवस्थित जागा निवडल्या. याच्यापूर्वी आपण बिहारमधलं बघितलं असेल राजकारण, तिथे ज्यावेळेस जनता दल आणि राष्ट्रीय जनता दल, JDU आणि काँग्रेस एकत्र लढले होते, त्यावेळेस काँग्रेसने दुय्यम भूमिका स्वीकारून जिथे निवडून येण्याची क्षमता म्हणजे जिथे इलेक्टिव्ह मेरिट आहे तेवढ्याच जागांवर समाधान मांडलं होतं. पण सर्वच राज्यात अशी भूमिका घेतली जात नाही. दिल्लीच्या संदर्भात म्हणाल तर किमान त्यांनी आपल्या जागा आयडेंटिफाय करून आम्ही एवढ्याच जागा लढणार, एवढ्याच ठिकाणी राहणार, अशी जर रणनीती सुरुवातीपासून घेतली असती तर चालली असती. परंतु आज तुम्ही केजरीवाल विरुद्धच उमेदवार देताय तगडा आणि तुम्ही म्हणताय की आम्ही म्हणजे भाजपाचा पराभव करायला निघालोय, तर मग अशी दुटप्पी तुम्हाला भूमिका घेता येत नाही. आणि मला वाटतं की तोच काँग्रेसची जी त्या जिंक्समध्ये ते अडकलेले आहे त्याचा परिणाम दिसतोय.
द्विधा मनस्थिती, अगदी म्हणजे एक द्विधा मनस्थितीचा फटका काँग्रेसला कुठेतरी दिसतोय. म्हणजे कुठेतरी असं वाटत असतं की काँग्रेस आता ताकदीने उतरली आहे, उत्तर प्रदेशमध्ये पण तसं वाटलं आणि अचानक प्रचार सोडून दिला जातो. महाराष्ट्रात सुद्धा तेच चित्र दिसलंय. निवेदिता पाटील याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे. मगाशी तुमच्यासोबत आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण काही तांत्रिक कारणास्तव तो होऊ शकला नाही. निवेदिताजी, हा एक अगदी चिंतेचा मुद्दा काँग्रेससाठी पण मानला जातोय आणि एकूणच पूर्ण राजकीय परिप्रेक्ष्यातनं पाहिलं गेलं तर आज एक सिमेंटिंग फोर्स म्हणून अनेक ठिकाणी काँग्रेस प्रत्येक राज्यामध्ये गणली जात होती, एक तगडा विरोधक म्हणून. पण काँग्रेसची ती जागा आता हळूहळू खालसा होत चाललेली आहे आणि आता अशी परिस्थिती आहे की इंडिया आघाडीत सुद्धा काँग्रेसचं नेतृत्व नको अशा पद्धतीची एक भूमिका समोर मांडली जाऊ लागली आहे. तुम्ही दिल्ली निवडणुकांचं विश्लेषण तर कराच, पण मोठ्या लार्जर पर्स्पेक्टिव्हनी आपण जर विचार केला तर काँग्रेससाठी ही चिंतेची बाब वाटत नाही का?
दिल्ली विधानसभेची निवडणूक आता आपण जे निकाल बघतोय ते काँग्रेससाठी अतिशय चिंताजनक आहे. अतिशय गांभीर्यानं ह्या विषयाचा विचार करण्याची गरज आज काँग्रेस पक्षापुढे निर्माण झालेली आहे. मला असं वाटतंय की ग्राउंड रियालिटी म्हणजे ग्राउंडशी कनेक्ट हा कुठेतरी पक्षाचा तुटत चाललाय का, आणि ज्या पद्धतीने ग्राउंडशी कनेक्ट तुटत चालल्यामुळे हळूहळू हा पक्ष मागे पडत चाललाय का. आपण बघितलं की काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे, मग प्रादेशिक पक्षांना महत्त्व देणं आणि त्या पद्धतीने निवडणुका लढवणं, पण प्रत्येक ठिकाणी आता असं घडायला लागलं की प्रादेशिक पक्षांना महत्त्व देता देता काँग्रेसचा वोट शेअर जो आहे हा प्रादेशिक पक्ष जास्त प्रमाणामध्ये खाऊन जातात आणि काँग्रेस पक्ष बऱ्याच प्रमाणामध्ये मागे पडत चाललाय. आता केजरीवालांचं जर बघितलं तर केजरीवालांचं जे म्हणजे केजरीवाल जे पुढे आले राजकारणामध्ये ते काँग्रेसच्या डोक्यावरती पाय ठेवूनच, म्हणजे काँग्रेसच्या राज्यामध्ये देशामध्ये प्रचंड भ्रष्टाचार माजलेला आहे आणि अण्णा हजारेंना पुढे करून केजरीवाल हे राजकीय पक्षामध्ये राजकारणामध्ये आले आणि अशा पद्धतीने त्या पक्षाचा उदय झाला. प्रत्येक ठिकाणी मागच्याही इलेक्शनला आपण केजरीवालांना सपोर्ट करण्याची भूमिका घेतली होती, परंतु त्यामध्ये मी जसं मगाशी सांगितलं तसं पक्षाचं अस्तित्व कमी व्हायची खूप मोठी शक्यता निर्माण झाली आणि ते तसं दिसतंय आणि त्यामुळं काँग्रेसने ह्या निवडणुका लढण्याचा जो विचार केला तो मला असं वाटतं योग्य आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड कनेक्शन, जसं भारतीय जनता पक्ष 24/7 ह्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये असतं आणि निवडणुकीचं राजकारण जिंकण्यासाठी, निवडणुका जिंकण्यासाठी जे काही करता येईल, म्हणजे केजरीवालांची प्रतिमाच अशी होती की मिस्टर क्लीन, त्या प्रतिमेचं भंजन कसं करता येईल आणि त्यांच्या त्या प्रतिमेचं भंजन करून ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने मग अगदी बजेटमध्ये हे असतील, जे इन्कम टॅक्समध्ये सूट असेल किंवा 8वा वेतन आयोग असेल, दिल्लीच्या आणि बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ज्या पद्धतीने आश्वासनांची खैरात केली असेल, ज्या पद्धतीने केजरीवालांचा भ्रष्टाचाराचा मुद्दा मांडला असेल आणि निवडणुका कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जिंकायच्याच या दृष्टीने जी व्यूहरचना केली असेल त्या सगळ्या गोष्टींमध्ये काँग्रेस हा कमी पडतो. खरं विचार केला तर शीला दीक्षितांनी प्रदूषण प्रश्नावरती अतिशय चांगलं काम केलं होतं. आत्तापर्यंतच्या पंतप्रधानांनी दिल्लीच्या सगळ्या विकासामध्ये अतिशय लक्ष दिलं होतं. असं असताना सुद्धा केवळ आणि केवळ ग्राउंडशी कनेक्ट तुटल्यामुळे आणि कार्यकर्त्यांची फळी उभी करण्यामध्ये काँग्रेस पक्षाची थोडीशी लिथार्जी असल्यामुळे मला असं वाटतं की या पद्धतीने काँग्रेसची ही वाटचाल झालेली आहे आणि हा विषय अतिशय गंभीर आहे. म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी अतिशय प्रामाणिकपणे सांगते की काँग्रेसने यामध्ये लवकरात लवकर सुधारणा केली पाहिजे आणि त्या दृष्टीने जर संघटनात्मक ताकद वाढवली तर मला असं वाटतं की मग काँग्रेसला कोणी हरवणार नाही. पण प्रामाणिकपणे हे प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि मला खात्री वाटते की आता काँग्रेस या दृष्टीने विचार करून पुढची रणनीती आखून आम्ही त्या पद्धतीने संघटनात्मक पातळीवरती चांगलं काम करू अशी मला खात्री वाटते.
हेमलता पाटीलजी, तुमचं पहिले कौतुक म्हणजे तुम्ही स्पष्टपणे ही कबुली दिली आहे, हे एक महत्त्वाचं आहे. आणि काँग्रेसला जर हे कळत असेल की आपली चूक कुठे होते तर ते सुधारण्याची प्रक्रिया तिथून सुरू होते असं म्हटलं जातं की चूक पहिले कबूल केली तर तुम्हाला त्या दृष्टीने सुधारणा घडवून आणता येते. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की काँग्रेस कुठे चुकते तर कदाचित ही पुढच्या वाटचालीची सुरुवात असू शकेल. याच मुद्द्यावरून मला वैभव डांगेंना आणि श्यामकांत जहागीरदारांना सुद्धा मुद्दा विचारायचा आहे की काँग्रेसला पर्याय म्हणून, वैभव डांगेजी, काँग्रेसला पर्याय म्हणूनच मतदार बघत नसतील तरी काँग्रेससाठी चिंतेची बाब आहेच, पण अशी कोणती तुम्हाला कारणं वाटतात की काँग्रेस पर्याय म्हणूनच शिल्लक राहिलेला नाहीये?
धन्यवाद. मी तीन मुद्दे मला वाटतं विचार करण्यासाठी आहे काँग्रेससाठी. एक तर काँग्रेसला मला वाटतं कुठे ना कुठे ना एक मनामध्ये प्रचंड धास्ती बीजेपीची काँग्रेसच्या मनामध्ये तयार झाली आहे. सातत्याने 3 लोकसभा निवडणुकांमध्ये आणि देशभरामध्ये बीजेपी जी मोठ्या प्रमाणावर बीजेपीचं निवडणुका जिंकते आहे त्याची काँग्रेसनी धास्ती घेऊन हे एक जे नॅरेटिव्ह पूर्ण देशात तयार झालं आहे की काँग्रेसनी सगळ्या प्रायोरिटी बाजूला ठेवून पहिले बीजेपीला हरवण्यासाठी सगळ्यांसोबत एकत्र आलं पाहिजे. मला वाटतं ते नॅरेटिव्ह काँग्रेसचं जास्त नुकसान करत आहे. आणि मी हे म्हणतोय त्याच्या मागचं खूप लॉजिकल कारण माझ्या मनामध्ये आहे. तुम्ही बघा, ज्या राज्यामध्ये काँग्रेस आज रसातळाला गेली आहे, म्हणजे दिल्ली उदाहरणार्थ, आपण दिल्ली निवडणुकीचा आज विचार करतोय, काँग्रेसला एक पण सीट, जवळजवळ आता तिसरी विधानसभा अशी आहे की काँग्रेसकडे एक पण सीट राहणार नाही.
बरोबर,
तर तिथे जर काँग्रेसला जर खऱ्या अर्थाने विचार करायचा असेल तर काँग्रेसला स्वतःचा वोट बँक जो वापस घ्यायचा आहे तो बीजेपीकडनं वापस नाही घ्यायचा आहे, तो काँग्रेसचा वोट बँक काँग्रेसला आम आदमी पार्टीकडनं परत घ्यायचा आहे.
आपकडनं घ्यायचं. हम्म
ज्या आम आदमी पार्टीनी 13 मध्ये 14 मध्ये प्रचंड आंदोलन काँग्रेसच्या विरोधात केलं, काँग्रेसच्या नेत्यांच्या विरोधात वाटेल तसे आरोप केले, त्याच काँग्रेसनी इलेक्शन झाल्या झाल्या आम आदमी पार्टीला सपोर्ट केलं केवळ बीजेपीला बाहेर ठेवण्यासाठी, विदाऊट रिअलायझिंग की ज्या आम आदमी पार्टीला काँग्रेस सपोर्ट करते त्याच्याकडे स्वतःचा पूर्ण वोट शेअर जाईल.
हम्म हम्म
काँग्रेसचा जो ट्रेडिशनल वोट बँक आहे तो बीजेपीकडे जाणं थोडा कठीण आहे, कारण उदाहरणार्थ आपण सगळेजण जाणतो मुस्लिम वोट मोठ्या प्रमाणावर बीजेपीकडे जाणार नाही. त्यामुळे काँग्रेसला कन्व्हेन्शनल वोट बँक सगळ्या राज्यांमध्ये, काँग्रेसची खरी लढाई ही तिथल्या तिथल्या प्रादेशिक पक्षांकडनं आपला वोट बँक वापस घेण्याची आहे आणि काँग्रेस त्या डायलमामध्ये त्यांच्यासोबतच निवडणूक लढते आणि त्यामुळे राहिली सुरलेली पूर्ण वोट शेअर पण त्यांचा तिकडे जातं. त्याचबरोबरीने काँग्रेस सातत्याने मला वाटतं आजपर्यंत काँग्रेसला नेहमी यश पण मिळालंय की काँग्रेसचं नेतृत्व फार मोठं, इंदिरा गांधीजी असतील, त्याच्या आधी पंडित जवाहरलाल नेहरू किंवा त्यानंतर राजीव गांधी, त्यांच्या नेतृत्वामुळे देशभरामध्ये त्यांना मतं मिळाली.
हम्म
त्यामुळे काँग्रेसच्या वरपासून खालपर्यंत मला वाटतं पूर्ण लिडरशिपला आजही असं वाटतं की नेता मोठा झाला की आपोआप आपल्याला मतं मिळतील आणि आपण जिंकू. त्यामुळे ऑर्गनायझेशन बिल्टअप, जसं आता काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे सांगितलं की काय करण्याची गरज आहे, काँग्रेसचं पूर्ण ऑर्गनायझेशन मला वाटतं कोलमडलेलं आहे. कुठेच ऑर्गनायझेशन ही पद्धत नाही आहे काँग्रेसची. जसं आता आम आदमी पार्टी आणि भाजपमध्ये आरोप होत होते की तुम्ही इतके वोट वाढवले किंवा इतके वोट कमी केले, वोटर्स ऍड केले, आता शिवसेनेचे पण संजय राऊत म्हणत होते. पण हे सातत्याने राजकीय पक्षांचं काम आहे, त्यांच्या ऑर्गनायझेशनचं हे काम आहे की आपल्याला मत देणाऱ्या लोकांची मतं वाढवली पाहिजे, त्याच्यासाठी नोंदणी केली पाहिजे. काँग्रेसचं हे पूर्ण नेटवर्क कुठेही हे करताना आपल्याला दिसत नाही. काँग्रेस कम्प्लिटली त्या बाबतीत ज्याला म्हणतात ना, अजूनही एकेकाळी आम्ही देशाचं नेतृत्व केलं त्या मानसिकतेत अजूनही काँग्रेसची लिडरशिप मला वाटतं आहे. आणि त्यामुळे त्या गल्लत काँग्रेस सारखी करते की आपल्याला भाजपाशी लढायचं आहे आणि त्यामुळे मग सगळ्या प्रादेशिक पक्षांची वाटेल ती धरसोड आपण करा. बरेच वेळा काय असतं की आपल्याला नवीन उभं करायसाठी, पुन्हा एकदा उभं करण्यासाठी पुन्हा शून्यातून सुरुवात करायला लागते.
बरोबर,
आणि त्यामुळे काँग्रेसला याचा विचार करायला लागेल की शून्यातून सुरुवात त्यांना करायलाच लागेल. कदाचित एक निवडणूक, दोन निवडणूक शून्य मतं मिळतील, शून्य सीट मिळतील, पण त्यांना अल्टिमेटली या प्रादेशिक पक्षांकडनं स्वतःची व्होट बँक परत घेण्याची गरज आहे.
अगदी सरंजामी मानसिकता बदलण्याची गरज आहे. आणि दुसरं म्हणजे लार्जर दॅन लाईफ असं त्यांच्या नेत्यांची जी प्रतिमा यापूर्वी जसा तुम्ही उल्लेख केला की पंडित जवाहरलाल नेहरू असतील किंवा इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, तशाच एखाद्या नेतृत्वाची ते प्रतीक्षा करतायत का? पण ज्या वेळेला तुमच्या समोर भाजपसारखा एखादा प्रतिस्पर्धी असतो जो इलेक्शन वॉर मशीन नावाने ओळखला जातो आणि सातत्यानं इलेक्शनसाठी प्रयत्नशील असतो, अशा वेळेला तुम्हाला सातत्यपूर्ण प्रयत्न पण करावे लागतात, कार्यकर्त्यांना एक कार्यक्रम द्यावा लागतो आणि त्यात काँग्रेस कमी पडते का? श्यामकांत जहागीरदारांकडे मी याच प्रश्नावर उत्तर घेण्यासाठी जाणार आहे की दिशा चुकते आहे का काँग्रेसची? एकीकडे भाजपला पराभूत करण्याची काँग्रेसची इच्छा आहे, पण त्यासाठी जे मार्ग अवलंबले जात आहेत ते कुठेतरी चुकतायत का?
बरोबर आहे की काँग्रेसचा जो एकूण मार्ग आहे, आपण पाहू की 2014 नंतर म्हणजे पहिल्यांदा जेव्हा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला त्यानंतर काँग्रेसची जी घसरण सुरू झाली ती आतापर्यंत थांबली नाहीये. म्हणजे 2015ची लोकसभा निवडणूक असेल, 2019ची लोकसभा निवडणूक असेल किंवा 2024ची लोकसभा निवडणूक असेल, काँग्रेसची जी सातत्याने घसरण सुरू आहे ते काँग्रेसला थांबवता आली नाहीये. याचं कारण आहे की काँग्रेस हे नेहमी तात्कालिक गोष्टींवरती लक्ष ठेवून काम करते. निवडणूक जर लढवायची असेल तर तुम्हाला सुरुवातीपासून प्रयत्न करावे लागतात, जे संघटनात्मक बांधणीपासून आहे. आपण जर पाहिलं तर भाजपचा हा पक्ष आहे की निवडणुका कशा लढवायच्या देशात, मग ती ग्रामपंचायतीची निवडणूक असो, विधानसभेची असो की लोकसभेची असो, भाजपचं एक आदर्श, एक त्यांची एक सिस्टीम आहे, एक पद्धत आहे त्याची निवडणुका कशी लढवायची, निवडणुकांची तयारी कशी करायची. म्हणजे पहिली निवडणूक संपल्यानंतर भाजपची जी संघटनात्मक रचना आहे ती दुसऱ्या निवडणुकीच्या तयारीला लागते.
आणि काँग्रेसचे नेमकं काय होते की निवडणुका कशा लढवू नये हे आपण काँग्रेसकडून शिकायला पाहिजे. म्हणजे निवडणुका कशा लढवायच्या हे जसं भाजपकडून शिकायचं, तशा निवडणुका कशा लढवणे हे काँग्रेसनी याचा एक आदर्श घालून दिलाय. म्हणजे नकारात्मक अर्थाने आदर्श घालून दिला आहे.
अगदी, म्हणजे भाजप एकीकडे एफर्ट म्हणजे त्यांचे जे प्रयत्न असतात ते इतके सातत्यपूर्ण असतात आणि त्या उलट नेमकं काँग्रेसचं आहे की ते प्रयत्न तितके सातत्यपूर्ण नसतात आणि एखादी निवडणूक हातात असताना सुद्धा, म्हणजे महाराष्ट्रातलं उदाहरण आहे, एखादी निवडणूक हातात असताना सुद्धा कशी हातातनं ती घालवायची याचा एक वस्तुपाठ या निवडणुकीत म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकीत काँग्रेसनं घालून दिला होता. लोकसभेत एक बऱ्यापैकी यश मिळालेलं असताना सुद्धा ते विधानसभेत त्यांना त्याचा फायदा उचलता आला नाही. एक ताजी बातमी समोर येते, केजरीवाल पुन्हा एकदा पिछाडीवर पडलेले आहेत. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. सहाव्या फेरीनंतर केजरीवाल पुन्हा एकदा पिछाडीवर आहेत. केजरीवाल यांच्यासमोर नवी दिल्लीतून प्रवेश वर्मा हे माजी मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत आणि ते त्यांच्यासमोर उभे आहेत. आणि यावेळेला भाजपकडनं जे प्रमुख चेहरे आहेत मुख्यमंत्रीपदासाठी ज्यांची चर्चा होते असे मनोज तिवारी, प्रवेश वर्मा आणि त्याचबरोबर त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत वीरेंद्र सचदेवा यांची नावं चर्चेत आहेत. आणि आत्ताची एक ताजी बातमी ती म्हणजे नवी दिल्लीतून केजरीवाल हे 300 मतांनी पिछाडीवर आहेत. काही वेळापूर्वी ते जेव्हा आघाडीवर होते तेव्हा सुद्धा ती काही फार मोठी आघाडी नव्हती, जवळपास 200 ते 250 मतांचीच आघाडी होती आणि आता ते 300 मतांनी पिछाडीवर पडलेले आहेत. एक छोटासा ब्रेक मी घेणार आहे. ब्रेकनंतर पुन्हा एकदा हीच चर्चा आपल्याला सुरू ठेवायची आहे. दिल्लीमध्ये काय होतंय, दिल्ली कुणाची या प्रश्नाचं उत्तर या चर्चेतून आपल्याला घ्यायचं आहे आणि निकाल काय लागतील याचाही आढावा घ्यायचा आहे. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. बघत रहा NDTV Marathi.